सुटला सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये मधला एक बाद झाला आणि लढा चला 59 गाड्यांच्या मध्ये कोण होणार सेमी फायनल 5चा गुलालाचा मानकरी. अतिशय सुंदर अशा गाड्या पाहतात. पड्याल बहादूर आहे, इकडे आड्याल वाडग्या आहे. अतिशय सुंदर अशी लढत पड्याल मौजा आड्याला सैतान. लढत झाले डोळ्याचं पारणं फेडणारे. आता कशात बघायचं, बघायचं कशात आता? अहो पेंडिंग बघा म्हणून बघायचं कशात आहे का कॅमेरा?
ड्रोनचा आधार घ्या.
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. आड्याला कडेला पळाला वाडग्या आणि सम्राट, तुझ्या शेजारी पळाला सैतान आणि पाखऱ्या, तुझ्या शेजारी पळाला भारत आणि वजीर, तुझ्या पडेल्या साईडला पळाला बादल आणि रॉबिन, तुझ्या पड्याला पळाला खंडे आणि मौजा. लढत झाली. कॅमेराचा आधार याही सेमीला घ्यायला लागणार आहे.
सेमी फायनल 6 लावून घ्या. एक वाटी डोंगराच्या आळीचा चांगलं जय बाबा सना पैलवान साक्षी भवन शेठ यमगर मासुरणे प्रकाश सेठ सुरेश झरे. 2 मध्ये 14-32 श्री सेवागिरी सना विजय मेडिकल पुसेगाव. 3 मध्ये गुरुदत्त सना पैलवान यशराज जयराज उमेश सातव वाघोली पुणे. 4 वरती स्पृहा संजय पवार अजय पवार सावकार सर्जा फॅन्स क्लब रेठरे बुद्रुक. 5 वरती आई तुळजाभवानी सन्ना आई निमजा विजन सय्यद रणजित सिंह निंबाळकर जयेश अबीर भैया पवार साखरवाडी पलटण. 6 वरती ज्योतिर्लिंग दूध संकलन केंद्र वाघोली. 7 वरती शहर विजन विजय मेडिकल पुसेगाव आणि 8 वरती भरणासन हृदयाल फाळके हनुमान अभिजित गारे संतोष अण्णा गारे डबल महाराज केसरी जब्या ग्रुप मावळ. हा सेमी 6 लावून घ्यायचा आहे आणि झेंडा पंच लाईव्ह बंद आहे, जरा थांबा.
ड्रोन वाल्यानं काय ड्रोन वर सोडला नव्हता, पाऊस पडतोय त्याच्यामुळं. मगाशी ड्रोन होता तो होता, सगळ्याला वाटलं ड्रोनच वर आहे, गेला कावळा आता बाजूला. गाड्या सोडू नका, झेंडा पंचा परत सगळा प्रॉब्लेम होईल निकाल द्यायला, कारण 2 सेमीचे निकाल इथं पेंडिंग आहे.